नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण उपवासाचे vari che ghavane बघणार आहोत. आमच्या चॅनेलतर्फे आषाढी एकादशीनिमित्त सर्व वारकऱ्यांना मानाचा दंडवत. सर्वांना डोळाभर विठ्ठल दर्शन होवो हीच सदिच्छा. आता आपण घावणे बनवण्यासाठी इथं 1 कप वरी घेतलेली आहे. ती मिक्सरच्या छोट्या भांड्यात आपण दळून घेणार आहोत. 1 कप वरी मी 2 वेळा दळायला घेणार आहे. हे बघू शकताय तुम्ही, असं बारीक पीठ दळून घ्यायचंय. 1 कप वरीपासून मला 2 कप पीठ तयार मिळाले. त्यापैकी 1 कप पीठ आपण एका बाउलमध्ये घेऊया आणि 1 कपच पाणी घेऊया. पण हे पाणी एकदम टाकायचं नाही आहे, थोडं थोडं करत बघत बघत आपल्याला टाकायचं आहे. आधी अर्धा कप पाणी मिक्स करूया. यामध्ये दुसरं कुठलंही साहित्य न वापरता या पिठाला व्यवस्थित जाळी पडते, कारण या पिठाला अजिबात चिकटपणा नसतो. त्यामुळे ते तव्याला न चिकटता व्यवस्थित 2 मिनिटात सुटून येतात आणि चवीलाही खूप छान होतात. उपवासाशिवायही आपण वरीची भाकरी जर रोजच्या खाण्यात ठेवली तर आजकाल सांधेदुखी, ओबेसिटी, कोलेस्ट्रॉल, थायरॉईड या आजारांना दूर पळवण्यासाठी मदत होईल. तुम्ही महिनाभर वरी खाऊन बघा प्रयोग करून, तुमच्या वाढलेल्या वजनात तुम्हाला लक्षणीय फरक जाणवेल आणि खूप हलकं हलकं वाटेल. हे असं पातळ कन्सिस्टन्सीचं पीठ करून घ्यायचं आहे. आता हे चमचाभर पाणी उरलेलं आहे, ते आता 10 मिनिटानंतर पुन्हा मिक्स करायचं आहे. म्हणजे 1 कप वरी पिठासाठी 1 कप पाणी हे परफेक्ट प्रमाण आहे. थोडा वेळ आपण ही वरी झाकून ठेवूया, म्हणजे घावणे मऊ होतील आणि पटापट तव्यापासून सुटून येतील. 10 मिनिटानंतर आता आपण उघडून बघत आहोत. पीठ तळाशी जाऊन बसतं, त्यामुळे हे प्रत्येक वेळी हलवून घेतलं पाहिजे. एका बाजूला मी घावणे करण्यासाठी तवा तापत ठेवलेला आहे. आता आपण थोडंसं तेल टाकून ग्रीस करूया आणि प्रत्येक वेळी पीठ तळापासून ढवळूनच घ्यायचे. कडेने पीठ सोडायला सुरुवात करायची आहे, म्हणजे कच्चं राहणार नाही.
तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही एकाच बाजूंनी शेकून घेऊ शकता, पण मी इथं दोन्ही बाजूंनी भाजून घेणार आहे. 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफ द्यायची, म्हणजे ते व्यवस्थित सुटून येतात. दुसरं कुठलंही साहित्य न वापरता याला सुंदर जाळी पडते. आमच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. रेसिपी शेअर करत राहा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. फक्त 10 मिनिटात ही डिश तयार होते. सगळ्यांचा स्वयंपाक करून झाल्यावर उपास असणाऱ्या घरच्या गृहिणीला करायला काहीच वेळ मिळत नाही, तेव्हा ही डिश झटपट तयार होते आणि शिवाय हेल्दीही होते. पण प्रत्येक वेळी उपासाच्या रेसिपीबरोबर तुम्ही अजून एखादी गोडाची डिशसुद्धा केली पाहिजे. एखादी बर्फी किंवा लाडू ड्रायफ्रूटचा तुम्ही खाण्यात ठेवला पाहिजे, त्यामुळे तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होणार नाही. विदेशी लोकांना वरीचं उत्तम आरोग्याचं रहस्य कळालं आणि त्यामुळं आता परदेशात वरीला खूपच मागणी वाढली आहे. आपण रोजच्या खाण्यात वरी ठेवून बघूया आणि आपलं आरोग्य जपूया. आता हे घावणे एका बाजूने झालेले आहेत, ते सहज सुटून आलेले आहेत तव्यापासून. आता दुसरी बाजू उलटवून घेऊया. 1 मिनिटभरच शेकायचे आणि एका सुती कापडावर काढून ठेवलं तर चालेल किंवा चाळणीवरही तुम्ही ठेवू शकता. असेच आपण बाकीच्या पिठाचेही घावणे तयार करून घेणार आहोत. तुम्हाला जर याच्यापेक्षाही मऊ लुसलुशीत घावणे हवे असतील तर यात उकडलेला बटाटा आणि हे पीठ असं मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून तुम्ही त्याची पातळ पेस्ट बनवून घ्या. त्यामुळे घावणे अतिशय लुसलुशीत तयार होतील. पण यात मी बटाटा मिक्स केलेला नाही आहे, फक्त वरीचं पीठच आहे हे. आता दुसरं घावणही आपण तशाच प्रकारे बनवून घेऊया. किती सुंदर जाळी पडली आहे बघू शकताय तुम्ही. 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचे.
आपोआप सुटून येत आहेत घावणे. याच्यासोबत खोबऱ्याची चटणीही केली तर चालते, पण मी आत्ता बटाट्याची भाजी बनवणार आहे आणि दुधासोबत हे घावणे कुस्करून खूपच सुंदर लागतात. त्यामुळे लहान मुलंही खाऊ शकतात आणि वडीलधारी माणसंसुद्धा पोटभर खाऊ शकतात. साबुदाण्यामुळं होणारी ॲसिडिटी वरीमुळं टाळता येते. आता अशाच प्रकारे सगळे घावणे मी बनवून घेतलेत. फक्त 2च मिनिटं वाफ द्यायची आहे. एकदा तवा तापला की पटापट हे घावणे तयार होतात. आता आपण उपासाची बटाट्याची भाजी बनवून घेऊया. त्यासाठी कढईत मी एक छोटा चमचा तेल घेतलेला आहे. तेल तापल्यानंतर त्यावर जिरे तडतडून घेऊया. जिरे चांगले भाजले की आलं मिरचीचा ठेचा टाकायचा आहे. तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता आपण उपासाला हळद वापरू शकत नाही, त्यासाठी मी इथं food कलर थोडासा पाण्यात मिक्स करून घेतलेला आहे आणि तो थोडासा टाकायचा आहे, म्हणजे बटाट्याला एक सुंदर रंग येईल. हा food कलर सुट्टा वापरू नका, ब्रँडेड कंपनीचाच तुम्ही यूज करा. काही ठिकाणी कोथिंबीर खाल्ली जाते, त्यामुळं या भाजीवर मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकणार आहे. त्याआधी आपण थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण टाकूया. तुम्हाला जर लिंबू आवडत असेल तर तुम्ही या भाजीवर लिंबूही पिळू शकता, पण खूप जणांना लिंबू आवडत नाही, त्यामुळे तुम्ही अशीच भाजी सर्व करू शकता. इथं भाजी तयार झालेली आहे. बघा किती सुंदर रंग आलाय भाजीला. इथं मी गोड दुधासोबत घावणे सर्व करणार आहे. वडीलधारांच्या उपासासाठी हे घावणे गोड दुधात कुस्करून द्या. बघा त्यांच्या बोळक्या चेहऱ्यावरचं समाधानी हसू तुम्हाला आभाळभर आशीर्वाद देतील. धन्यवाद.